साक्री तालुक्यातील तहसील कार्यालयातील पुरवठा विभागात राशन कार्डमध्ये नाव दुरुस्त करणे, नवीन नाव टाकणे, नवीन राशन कार्ड तयार करणे यासाठी साक्री तालुक्यातील सर्वसामान्य नागरिक येत आहेत. महिलांकडून व वयोवृद्ध नागरिकांकडून उदासपणे पैसे घेऊन लूटमार सुरू आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी लाडकी बहीण योजना सुरू केल्याने यामध्ये राशन कार्ड महत्त्वाचे असून साक्री पुरवठा विभागात राशन कार्डमध्ये नाव टाकण्यात नाव दुरुस्तीसाठी महिलांची प्रचंड गर्दी होत आहे. या संधीचा फायदा घेऊन पुरवठा विभागात सर्रासपणे लूटमार सुरू आहे. तसेच पैसे देऊनही महिलांना महिनाभर चकरा माराव्या लागत आहेत. या लूटमार करणाऱ्या अधिकाऱ्यांकडे धुळे जिल्हाधिकारी यांनी लक्ष देऊन कायदेशीर कारवाई करावी अशी सर्वसामान्य जनता मागणी करत आहे. साक्री प्रतिनिधींनी विचारले असता पुरवठा कर्मचाऱ्यांनी एकमेकांचे नाव सांगून उडवाउडवीची उत्तरे देऊन या विषयावर दुरावा दिला. या कर्मचाऱ्यांवर साक्री तहसीलदार व पुरवठा निरीक्षकांचा कोणताही धाक दिसत नाही. पुरवठा निरीक्षक व कर्मचाऱ्यांमध्ये काही साटेलोटे तर नाही ना, असा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. Ratanlal Sonawane, star Maharashtra news, Sakri.